तर चला आज गणपती बाप्पांसाठी नवीन काहीतरी घेऊन आले आहे. तर हे इन्स्टंट असे होणारे khavyache modak आहेत. तर खव्याच्या मोदकसाठी लागणारं साहित्य बघा. इथे एक वाटी khava घेतला आहे, अर्धी वाटी पिठी साखर, अर्धी वाटी मिल्क पावडर आणि एक चमचा विलायची वाटून घेतली आहे. तर इथं बघा कढई गरम करायला ठेवली होती. कढई शक्यतो इथं जाडबुडाचीच घ्या आणि त्यामध्ये एक चमचा तूप टाकलं आणि तूप टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये khava ॲड करून khava व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कारण khava जर फ्रेश असेल तर khava पटकन असा परतला जातो आणि जो khava फ्रीजमध्ये वगैरे ठेवलेला असेल तर त्याला थोडा वेळ लागतो. तर इथं khava जो होता तो मी म्हणजे बाजारातून विकत आणलेलाच होता, घरी काय बनवलेला नाही. तर तुम्हाला जर बनवायचा असेल तर तुम्ही इथं दुधापासून khava बनवून पण ही रेसिपी बनवू शकता, पण मी रेडीमेड असाच khava घेतला आहे इथं. तर इथं बघा व्यवस्थित असं परतत आल्यानंतर थोडासा khava पातळ म्हणजे सैलसर झाल्यासारखा दिसतो इथं. तर याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं तुपामध्ये, जोपर्यंत म्हणजे ह्या खव्याचा कलर थोडासा असा ट्रान्सपरंट वाटत नाही तोपर्यंत आपल्याला हा khava परतत राहायचं. आणि परतते वेळेस आपल्याला गॅस पूर्ण असा स्लो करून ठेवायचा, म्हणजे कमी गॅसवरच ही सगळी प्रोसेस करायची आपल्याला, नाहीतर आपली जी म्हणजे खव्याचं जे आपलं बॅटर आहे ते पूर्ण असं कढईला चिटकतं. तर इथं बघा मस्त असा khava शिजत आहे आणि इथं शिजत आल्यानंतर यामध्ये आपल्याला मिल्क पावडर टाकायची आणि मिल्क पावडर मिक्स करताना थोडं फास्ट प्रोसेस करायची, कारण मिल्क पावडरच्या पटकन अशा गाठी बनतात. तर इथं बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायची मिल्क पावडर पण यामध्ये आणि मिल्क पावडर पण मिक्स कर करत असताना पण गॅस कमीच असू द्यायचा, नाहीतर मिल्क पावडर पण पटकन अशी बुडाला चिटकली जाते. तर त्यामध्ये लगेचच साखर ॲड करायची, कारण साखर ॲड केली का थोडंसं पातळ बॅटर बनतं आपलं, म्हणजे सैलसर बॅटर झाल्यानंतर आपल्याला इथंच समजतं की आपल्याला किती वेळ khava हा शिजवून घ्यायचा आहे. आणि हे साखरेमुळं थोडं पहिल्या वेळेस पातळ होतं बॅटर आणि त्यानंतर मात्र एकदम घट्टसर असं बनतं. तर इथं बघा मस्त असं मिक्स करून घेतलं तर हे किती सैलसर असं बॅटर झालं आहे. तर आपल्याला हे पूर्ण घट्ट होईपर्यंतच कमी गॅसवर हे परतत राहायचं, म्हणजे ही प्रोसेस आपल्याला चालूच ठेवायची आणि एकदम असं कमी गॅसच करायचा, थोडा पण फुल गॅस करायचा नाही. तर इथं बघा याला परतत आल्यानंतर थोडंसं यामध्ये मी म्हणजे ती वेलची पूड जी घेतली होती ती इथं वेलची पूड टाकली आणि इथं बघा त्यानंतर मस्त असं मिक्स केलं आणि ह्याला थोडासा असा दाटसरपणा यायल्यावरच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथं बघा छान असं मिक्स केल्यानंतर याला थोडासा थिकनेस आला. तर हे मस्त असं घट्टसर झाल्यानंतर या म्हणजे याची प्रोसेस बंद करायची. तर इथं बघा छान असं घट्ट झाल्यानंतर मग मी गॅस वगैरे बंद केला आणि एका प्लेटामध्ये हे बॅटर काढून घेतलं आणि मग आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. याला थोडं पण म्हणजे गरम असताना मोदक बनवायचे नाहीत, तर नाहीतर मग मोदक बनलेच जात नाहीत, कारण मोदक बनताना जर हे बॅटर जर गरम असेल तर मोदक बनल्यानंतर त्याचा शेप व्यवस्थित बसत नाही. जरी साच्यानं जरी बनवलं तरी पण तो जो मोदक आहे तो खाली बसल्यासारखा होतो, म्हणजे तो दबल्यासारखा होतो, त्यामुळे त्याला व्यवस्थित अशा कळ्या पण पडत नाहीत. त्यासाठी हे बॅटर पूर्ण असं थंड होऊ द्यायचं. तर हे बघा पूर्ण असं पेढ्यासारखं घट्टसर असं बॅटर झाले आणि मस्त असं याला तूप पण सुटले.
तर जो आपण साचा घेतलो तर त्या साच्याला पण आपल्याला तूप लावायची गरज नाही, इतकं मस्त असं याला तूप सुटलं होतं अगोदरच. तर बघा तिथं मस्त एक आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आणि त्या गोळ्याला आपल्याला या साच्यामध्ये घालून व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं, जे की आपण सगळेच मोदक असंच बनवतो त्याप्रमाणेच हे पण मोदक बनवायचे आणि मस्त असा तयार मोदक होतो. खूप छान आणि साधी सिंपल अशी रेसिपी आहे, तर नक्की एक वेळेस ट्राय करा. आणि गणपती बाप्पांसाठी असे खव्याचे मस्त असे लुसलुशीत मोदक आणि सुबक एकदम छान असे होणारे मोदक गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये अर्पण करा. तर इथं बघा मस्त असा पहिला मोदक तयार झाला. तर कसे झाले होते मोदक हे नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि एक वेळेस तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर खूप झटपट आणि एकदम फास्ट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला इथं जर मिल्क पावडर जर वापरायची नसेल तर तुम्ही फक्त khava आणि पिठी साखर जरी वापरली तरी चालतं. मी इथं मिल्क पावडर माझ्याकडे होती घरामध्ये म्हणून मी इथं टाकली. तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही इथं मिल्क पावडर नाही टाकली तरी चालतं. तर बघा इथं मी अशाच प-, पद्धतीनं बाकीचे सगळे काही ते मोदक बनवून घेतले आणि मला लगेचच गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा होता तर मी नैवेद्य दाखवून घेतले. तर बघा खूप छान आणि सुबक असे मोदक होतात. तुम्हाला जर मोठा साचा वापरून बनवायचे असतील तर तुम्ही मोठे पण मोदक बनवू शकता. इथं मी छोटा साचा घेतला आहे. तर इथं बघा मस्त असा दुसरा पण मोदक तयार झाला. आणि आणि तुमच्याकडे जर पिस्ता असेल तर इथं तुम्ही पिस्त्याचे काप पण लावू शकता किंवा बदामाचे पण काप इथं लावू शकता. जर तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही इथं केसरचा पण उपयोग करू शकता. खूप छान असे सुबक मोदक होतात. बघा किती छान आणि इन्स्टंट अशी ही रेसिपी आहे आणि एकदम पटकन अशी होणारी आहे आणि कमी भांडे लागणारी. महत्त्वाचे तर आपल्याला भांड्याचं परेशानी वाटते, तर प्रत्येक बायकांचा हाच प्रश्न असतो की खूप सारे भांडे पडतील घरामध्ये, तर काहीही भांडे वगैरे पडत नाहीत, फक्त एक कढई आणि चमच्याचाच यूज झाला इथं. बघा काही म्हणजे झंझटा वगैरे काही नाही. खूप छान आणि इन्स्टंट अशी ही होणारी आणि पटकन अशी होणारी ही रेसिपी आहे. तर बघा इथं मी बाकीचे सगळे काही मोदक असेच बनवून घेतले आणि, आणि या अगोदर पण मी माझ्या चॅनलवर दोन तीन मोदकाचे रेसिपी अपलोड केले आहेत, तर ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि नक्की कमेंट्समध्ये सांगा की ते पण मोदकची रेसिपी कशी झाली ते. आणि ते पण खूप साधे आणि सिंपल पद्धतीनेच मोदक बनवलेले आहेत, तर ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर बघा किती पटकन असे होतात हे मोदक. तर इथं सगळे काही मोदक माझे तयार झालेच होते, थोडेसेच राहिले होते बनवायचे, तर ते पण मी असेच बनवून घेतले. आणि त्यानंतर डेकोरेशनसाठी मी इथं गुलाबाच्या पाकळ्याचा यूज केला आहे. माझ्याकडे गुलाबाच्या पाकळ्या होत्या तर मी इथं डेकोरेशनसाठी ज्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्यांच त्यांचा उपयोग करून इथं मी प्रत्येक मोदकाला गुलाबाच्या पाकळीचे छोटे छोटे तुकडे करून चिटकावले, तर खूप सुरेख असे दिसत होते. त्यानंतर इथं बघा मी एका प्लेटामध्ये मस्त असं सजवून घेतलं आणि खूप छान आणि मस्त असं डेकोरेट केलं होतं मी मोदकाला.
तर बघा कशी झाली माझी मोदकाची रेसिपी, नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकन पण क्लिक करा. आणि आजची रेसिपी कशी वाटली हे पण सांगा मला. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार आणि सगळ्यांना धन्यवाद. तर भेटूया अशाच छोट्या छोट्या व्हिडिओसोबत आणि आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.